नमस्कार मंडळी, शुभप्रभात तुम्हा सर्वांना. नेरळ गावाची मानाची पालखी Day 2चा हा ब्लॉग आपला सुरू होत आहे. तर सकाळ झालेली आहे आणि आता थोड्या वेळातच आम्ही आरतीला सुद्धा सुरुवात करणार आहोत. आणि या थोड्याच वेळात आम्ही पालखी घेऊन निघणार आहोत. इथे निलेश चहा पितो आणि बाकीची मुलं इथे बसलेली आहेत.
गाड्या थांबव रे.
आता आम्ही खोपोलीमधून निघालेलो आहोत कार्ल्याकडे जायला. खंडाळा घाट चढायला सर्वांनी सुरुवात केलेली आहे आणि सकाळचं वातावरण असल्यामुळे खूप प्रसन्न वाटते, खूप छान वाटते. आता आपली पालखी आहे ही शिग्रोबा मंदिराजवळ येत आहे. घाटामध्ये हे जे मंदिर आहे इथे, तर आता इथे सर्वजण मंदिरामध्ये पाया पडून पुढे पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहेत.
पदयात्रेला विनंती आहे, डीजे चालू होतोय, ऑर्केस्ट्रा लाव दादा, जल्लोष येऊ दे. हा, एक गाडी बाद झाली दादा, कोपऱ्यात घे फक्त थोडी, कारण की वाहने गेली पाहिजेत. थोडी कोपऱ्यात गाडी लाव.
आता इथे घाटामध्ये थोडे रेस्ट करायला आम्ही सगळे थांबलेलो आहोत. पालखी थोडी मागे आहे, त्यामुळे सगळेजण पुढे जे आलेले आहेत ते असे थांबलेले आहेत पालखीची वाट बघत आणि थोडंसं रेस्टसुद्धा. आणि आता आम्ही खंडाळ्याचा जो घाट आहे, जो खंडाळ्याचा आपल्याला एक्सप्रेस हायवे दिसतो ज्या पॉईंटवरून, तिथे आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि खूप मस्त वाटतंय, खूपच प्रसन्न वाटतंय आणि खूप खूप भारी वाटतंय. थोडक्यात माझ्या बोलण्यातून तुम्हाला माझा आनंद समजत असेल. ओढणी उडते आहे म्हणून याने असं धरून ठेवलेलं आहे. आणि आता आम्ही वाघजाई मंदिर जे आहे खंडाळ्यामध्ये तिथे नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. तिथे सर्व दुसरी एक पालखी आहे नाला सुपारीची, तीसुद्धा इथे नाश्ता करण्यासाठी ते लोकंसुद्धा थांबलेले आहेत. निलेशचा उपवास आहे त्यामुळे तो वेफर्स खातोय आणि तोपर्यंत मी व्हाईट बँडेड लावून घेतलेली आहे फोड येऊ नये म्हणून. आईला भेटण्याचा प्रवास हा पुन्हा नव्याने चालू झालेला आहे आणि येथे नेरळ गावाच्या मानाच्या पालखीचा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. सर्वच जण पदयात्री जे आहेत ते खूप एन्जॉय करतात ही पालखी.
मंडळी, नेरळ गावाच्या मानाच्या पालखीमध्ये मागील 1-2 वर्षापासून एक ताई येत होती पालखीला, जी 1000-1200 मुलांमध्ये फक्त एकटी असायची. हीच ती आरतीताई आहे जी उरणची आहे.
एक 2 मिनिट डीजे चालू कर आता.
आणि आता काही पदयात्री आहेत जे इथे थोडे रेस्ट करतायत, जसं की इथे आपला विशाल दादा हिसालके आहे जो रेस्ट करतोय.
सोनू जे पुढे गेले ना त्यांना थांबव. ए रोशन शेठ घ्यायची का?
मंडळी, आणि आपला पिल्लू म्हणजे आपला युवराज सुद्धा आता आलेला आहे. लोणावळ्यामध्ये आहोत आम्ही आणि इथे दादा युवराजला घेऊन आलेला आहे आणि वहिनीला पण.
वाहनं जाऊ द्या दीपेश, समोरची वाहनं जाऊ द्या पटापट, रस्ता मोठा आहे पुढे.
प्रत्येक क्रिकेटच्या मॅचमध्ये एक कॉमेंट्रेटर असतो जो महत्त्वाची भूमिका बजावत असतो आणि त्याचं असणं फार गरजेचं असतं.
सर्व वाहन चालकांना विनंती, आम्हाला सहकार्य करा, तुमच्याकडे अपेक्षा आहे दादा.
तसंच आपल्या पालखीमध्ये प्रथमेश दादा आहे जो फार महत्त्वाचं काम करतोय.
स्लो जाऊ द्या तुमची वाहने.
युवराज इकडे बघ, ए पिल्लू. आता फार ऊन झालेलं आहे, त्यामुळे बाबूला गाडीमध्ये बसायला दिलेला आहे थोडा वेळ.
हे तो विमान लाव पहिला आणि मग तो राजे ऑर्केस्ट्रा लाव. कुणाल स्लो स्लो जाऊ दे.
आता आपल्या आईची पालखी ही लोणावळ्यातील मठामध्ये आलेली आहे आणि येथे जेवण करण्यासाठी सर्वजण थांबणार आहोत. निलेश कंटिन्यू पालखीसोबतच आहे, अजिबात त्याने रेस्ट केलेली नाही आहे, त्यामुळे इथे आता त्याला जेवण करण्यासाठी थोडा वेळ बसायला वेळ मिळेल. आणि फायनली खूप वेळानंतर निलेश खाली बसतोय आणि आता त्याला खूप बरं वाटत असेल, ॲटलिस्ट थोडंफार बरं वाटत असेल बसल्यामुळे. आणि बाकीची मुलंसुद्धा इथे रेस्ट करतायत, आराम करतायत, काही लोकं जेवतायत.
आणि माझ्यासोबत इथे आता सोनल आहे, जिच्या पायाला दगड लागून अक्षरशः रक्त येतोय, त्यामुळे बँडेड केलेली आहे. तीसुद्धा अनवाणी पायाने आलेली आहे. आता माहेर घरी आईच्या पोचलेलो आहोत आपण. आईची पालखी फायनली कारल्यात पोचलेली आहे आणि पायथ्याच्या मंदिराजवळ नेरळकरांचा हा तुफान जल्लोष आपल्याला पाहायला मिळतो. खूप एन्जॉय करतात. पालखी घेऊन आता आम्ही गड चढायला सुरुवात केलेली आहे आणि आता जी पॉझिटिव्हिटी आहे ही शब्दात न सांगता येणारी आहे. आईची पालखी जी आहे आपली नेरळ गावाची मानाची पालखी ही सुखरूप आईच्या दरबारी पोहोचलेली आहे. सर्व पदयात्री हे आईचं दर्शन घेऊन गडावरून खाली रूमच्या इथे आलेले आहेत आणि सर्वजण जेवण करत आहेत.
पदर कारल्याचे धक्क्याला रे गेरा, पदर कारल्याचे धक्क्याला रे गेरा, पदर कारल्याचे धक्क्याला रे गेरा.
तर मंडळी, आईचं दर्शन घेऊन आल्यानंतर आपली आईची पालखी कारल्याला पोचल्यानंतरचा हा जल्लोष आहे आणि हा सर्व पॉझिटिव्ह वाईब्स म्हणता येईल या सगळ्याला. खूप आशीर्वाद सगळ्यांपाठी आईचा नेहमीच असणार. तर असा आपला हा ब्लॉग डे 2चा इथे संपन्न होत आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.